नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, राज्यामध्ये जे शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना शासकीय योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवरून अर्ज करावा लागतो. राज्य सरकारच्या योजना असू द्या किंवा केंद्र सरकारच्या असू द्या, पण यासाठी अर्ज करण्याचा जो पर्याय आहे किंवा आपल्याकडे जी सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे शासनाकडून, तर ती आहे महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला अर्ज करता येणार आहे. पण बऱ्याच वेळी काय होतं मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलला काही तांत्रिक अडचणी येत असतात. बऱ्याच वेळा पहा मित्रांनो, आपण पण बघत असाल की बऱ्याच वेळा लॉगिनला प्रॉब्लेम येतोय किंवा पेमेंटला प्रॉब्लेम येतोय किंवा अजून बाबी निवडताना अडचणी येतात. तर असे बऱ्याच अडचणी येत असतात. पण अशा स्थितीमध्ये आपण वेळेत नाही अर्ज केला तर आपला जो क्रमांक आहे किंवा आपला नंबर आहे तो मागं जाऊ शकतो. आता काय मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलमध्ये पूर्वी कसं असायचं, लकी ड्रॉ मधून निवड व्हायचं, म्हणजे लॉटरी पद्धतीने निवड केली जायची. पण आता कसं आहे, ज्याचा अर्ज पहिला त्याला ती स्कीम पहिलं मिळणार असं आता चालू करण्यात आलेले आहे. पण अशा स्थितीमध्ये जर आपण अर्ज करण्यासाठी दिरंगाई केली तर आपल्याला त्याचा योजनेचा फायदा मिळायला पण उशीर होईल मित्रांनो. अशा कंडिशनमध्ये काही पोर्टलचे तांत्रिक अडचणी येत असतील तर त्यासाठी कुठे तक्रार करावी किंवा त्यासाठी कोणाशी संपर्क साधावा या विषयावरती या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण या पोर्टलला काही अडचण आलं आणि आपण कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी यांना जर फोन केला किंवा त्यांच्याकडे जाऊन संपर्क साधला तरी देखील ते काही करू शकत नाहीत. कारण म्हणजे हा जो पोर्टल आहे मित्रांनो, हा पोर्टल महा IT यांच्याकडून चालवण्यात येतं, तर याला रीतसर आपल्याला तक्रार करावी लागते. तर यासाठी आपल्याकडे दोन पर्याय आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हेल्पलाईन नंबर, ह्याच्यावरती कॉल करून तुम्ही तक्रार करू शकता किंवा आपल्याला फॉर्म भरताना काही देखील अडचण येत असेल, तांत्रिक अडचण येत असतील तर या संदर्भामध्ये आपण ह्या कार्यालयीन वेळेमध्ये 9:45 पासून ते 6:15 या कार्यालयीन वेळामध्ये आपण फोन करून विचारू शकता. किंवा या ठिकाणी आपल्याला फॉर्म कशी भरायची, काय भरायची ह्याची जर आपल्याला नॉलेज नसेल किंवा माहिती नसेल तर आपण काय करणार आहोत आता भविष्यामध्ये ह्याचा एक सिरीज बनवणार आहोत. त्यामध्ये ट्रॅक्टर पासून ते प्रत्येक अवजारापर्यंत किंवा प्रत्येक लाभ योजनेचा फायदा कसा घेता येईल या पोर्टलच्या माध्यमातून एक एक आपण व्हिडिओ बनवणार आहात. त्यामध्ये डिटेल्स, त्यामध्ये अनुदान मिळणार किती आहे, त्यामध्ये सर्व A to Z माहिती त्या व्हिडिओमध्ये आपल्याला कव्हर करायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, बेलवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून ज्यावेळी मी महत्त्वपूर्ण व्हिडिओ अपलोड करेन तो लगेच आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदा आपल्याला नक्की होणार आहे मित्रांनो. सबस्क्राईब फ्रीमध्ये आहे, लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचा लाभ आपण किंवा त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होणार आहे मित्रांनो. तर आता काय करायचं मित्रांनो, ह्या हेल्पलाईनवरती कॉल देखील करू शकता किंवा या ठिकाणी तक्रार सूचना हा जो टॅब आपल्याला दिसतोय, आपल्याला ह्या mahadbt.maharashtra.gov.in /farmer/agri login/agri login असा हा वेबसाईटचा लिंक आहे. हा लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणी क्लिक करून देखील आपण ह्या ठिकाणी पोहोचणार आहात. बऱ्याच लोकांना माहीत असेल या ठिकाणी लॉगिन कसं करायचं आहे आणि अर्ज कसे करायचे आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्जासंबंधी चर्चा करत नसून तक्रार कशी करायची आहे, काही तांत्रिक अडचणी असल्या, काही आपण जर एखादी माहिती भरलात, वैयक्तिक माहिती चुकली असेल किंवा ती एडिट होत नसेल तरी देखील आपल्याला तक्रार करण्याची पर्यायामध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. तर यासाठी तक्रार सूचनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या रकान्यामध्ये या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकून घ्यायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे. आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा यामध्ये निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे. डिपार्टमेंट ॲग्रिकल्चर एकच डिपार्टमेंट यामध्ये येतं. त्यानंतर कंपोनंटमध्ये आपल्याला या ठिकाणी कुठल्या स्कीम संबंधी आपल्याला अडचण येत असेल तर ती यामध्ये आपण निवडून घेऊ शकता. आता उदाहरणासाठी घेतो मी कृषी यांत्रिकीकरण असेल किंवा फल उत्पादन असू द्या, जे कुठलं असेल ते आपण या ठिकाणी निवडू शकता. आता मी काय करतो मित्रांनो, फल उत्पादनासाठी निवडतोय. त्यानंतर या ठिकाणी कॅटेगरीमध्ये तक्रार किंवा सूचना, आपल्याला काही सूचना देखील आपण मांडू शकतो बरं का मित्रांनो. जर आपल्याला वाटलं की ह्या पोर्टलमध्ये आणखी काही सुधारणा करणं अपेक्षित आहे किंवा ही सुधारणा केली तर शेतकऱ्यांना जर फायदा होऊ शकेल किंवा लाभ होऊ शकेल तर आपण सूचना देखील मांडण्याची आपल्याला मुभा या ठिकाणी देण्यात आलेली आहे मित्रांनो. ते सूचना देखील आपण या ठिकाणाहून मांडू शकता. नंतर तक्रार जर करायची असेल तर तक्रारवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी हा जो आहे ग्रीव्हन्स जो आहे यामध्ये आपल्याला काय अडचण येत आहे मित्रांनो, लॉग इन इश्यू आहे किंवा अदर इश्यू आहे किंवा अप्लिकंट प्रोफाईलसाठी अडचण येत आहे किंवा अप्लिकंट रजिस्ट्रेशन करताना अडचण येत आहे. भरपूर या ठिकाणी ऑप्शन आहेत. कुठल्या देखील रिलेटेड आपल्याला ऑप्शन येत असेल या पर्यायातील तो पर्याय आपण निवडू शकता. पण समजा यामध्ये तो पर्याय उपलब्ध नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी अदर इश्यूवरती क्लिक करायचं आहे. एवढे पर्याय सोडून याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला तांत्रिक अडचण किंवा काही अडचण येत असेल तर आपल्याला अदर इश्यूवरती क्लिक करायचं आहे. आणि आता या ठिकाणी मी काय करतोय मित्रांनो, मला अप्लिकंट रजिस्ट्रेशन करताना इश्यू येत आहे तर मी अप्लिकंट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करतोय. तुमच्या पद्धतीने तुम्ही तक्रार निवडू शकता बरं का मित्रांनो. या ठिकाणी भरपूर जे ऑप्शन आहेत यातलं जे आपल्याला अडचण येत आहे ते निवडून तुम्ही ती तक्रार या ठिकाणी मांडू शकता किंवा ह्यामध्ये दिसत नसेल तर अदर इश्यूवरती क्लिक करून आपण तक्रार मांडू शकता. त्यानंतर मित्रांनो कमेंट, काय आपल्याला अडचण येत आहे ती पूर्णपणे तक्रार या ठिकाणी निवडायची आहे. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या, महत्त्वाचं आहे, तुम्ही फॉर्म भरताना किंवा नोंदणी करताना किंवा इतर कोणतीही अडचण आपल्याला आली असेल आणि त्याच वेळी आपल्याला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे. तो जो पार्ट आहे त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे किंवा एखादा त्या तुम्ही कॉम्प्युटरवर करत असाल तर एखादा त्याचा फोटो काढा, जेणेकरून त्यांच्या लक्षात आले पाहिजे तुम्ही जे तक्रार करणार आहात ते कशा प्रकारचं तक्रार आहे, जेणेकरून तक्रार निवारण करणाऱ्या अधिकाऱ्याच्या लक्षात येणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे तुम्ही फोटो काढायचा आहे किंवा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. या ठिकाणी अपलोड स्क्रीनशॉटवरती क्लिक करून हे अपलोड करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी हा कॅप्चर टाकायचा आहे. कमेंट व्यवस्थित टाका मित्रांनो, त्यांना समजेल अशा प्रकारे मराठीत टाका, काही अडचण नाही. त्यानंतर हे कॅप्चर टाकून या ठिकाणी सबमिट करायचं आहे. आपल्याला एक रजिस्ट्रेशन, आपल्याला तक्रार नंबर मिळेल आणि मेलवरती पण आपल्याला तक्रार नंबर मिळेल आणि आपण त्याचा स्टेटस पाहू शकता. समजा 2-4 दिवसात आपला तक्रारवरती जर काही निवारण झालं नसेल तर अशा स्थितीमध्ये आपण या ठिकाणी हेल्पलाईनला कॉल करू शकता, तक्रार नंबर सांगू शकता आणि त्याची स्थिती जाणू शकता आणि त्याच्यावरती झालं काही प्रोसेस झालं नसेल तर आपण प्रोसेस करण्यासाठी भाग पडू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. काही अजून आपल्याला शंका असतील तर खाली कमेंट करा आणि भविष्यात आपण महाडीबीटी संदर्भातील सर्व व्हिडिओ बनवणार आहोत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि सर्व मित्रांना शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.